देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
महायुती आज सकाळपासूनच आघाडीवर होती. महायुती विजय खेचून आणला आहे. महाविकास आघाडीचा घारून पराभव केला. 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला. महायुती एकूण 231, महाविकास आघाडी 45, इतर 12 असा निकालाचा कल हाती आला आहे. काँग्रेस 15, ठाकरे 20, शरद पवार गट 10, भाजप 133, शिवसेना 57, राष्ट्रवादी 41. राज्यातील नवीन योजनामुळे महायुतीला चांगल्या प्रकारे घवघवीत यश मिळाल्याने दिसून आले आहे. लाडकी बहीण योजनामुळे महायुती सरकारला लाडक्या बहिणीने चांगलाच आशीर्वाद देत परत महायुतीच्या हातात सत्ता दिली आहे. महाविकास आघाडीचा धुव्वा उडवत महायुती सत्तेचे स्थापनेसाठी दावा केला आहे.
शहाजींनी या महाराष्ट्रामध्ये येऊन प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये ऊर्जा भरण्याचं काम केलं आणि कार्यकर्त्याला सांगितलं, तू लढ, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्यातनं कार्यकर्त्यांना एक ऊर्जा मिळालेली आपण बघितली. माननीय नड्डाजी असतील, माननीय राजनाथ सिंहजी असतील, माननीय गडकरी साहेब असतील, या सगळ्यांनी ज्या प्रकारे या महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक प्रकारे आशीर्वाद दिला, मदत केली. आणि एवढंच नाही तर खऱ्या अर्थानं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय योगीजी असतील, माननीय शिवराज सिंग चौहानजी असतील, आमचे वेगवेगळे मुख्यमंत्री असतील किंवा अगदी आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याणजी असतील, या सगळ्यांनी ज्या प्रकारची मदत आम्हाला केली, आमचे इथले प्रभारी भूपेंद्र यादवजी, अश्विनी वैष्णवजी, आमचे पियुष गोयलजी, विनोद तावडेजी, संपूर्ण केंद्रीय नेतृत्व हे ताकदीने आमच्या पाठीशी उभं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भारतीय जनता पक्षाने संकुचित विचार केला नाही. आमचे सगळे प्रवासी कार्यकर्ते देखील केवळ भाजपच्या जागांवर काम करत नव्हते, तर आमच्या मित्र पक्षांच्या जागावरही तेवढ्याच ताकदीनं आम्ही काम केलं, कारण ती शिवसेनाही आमची आणि ती राष्ट्रवादी आमची होती आणि आमची आठवले गटही आमचा होता. त्यामुळे हे सगळं समजून त्यांच्या त्यांच्या जागांवर भारतीय जनता पार्टी पूर्णपणे सक्रिय होती आणि म्हणून हा विजय.
सोमवारी मुंबईतील वानखेडे स्टेडियमवरती मुख्यमंत्रीचे शपथग्रहण अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.